नमस्कार मी मोहम्मद रबी पटेल रिलायन्स मल्टीट्रेड कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय मी सांगलीहून बिलॉंग करतोय मी आता एक अमेझिंग रिझल्ट घेण्यासाठी पद्माळी सांगली येथे बिना मॅडम यांच्याकडे आलेलो आहे त्यांना बरोबर दीड महिन्यापूर्वी अमृत ज्यूस आणि आर्थोजी ही दोन औषधं मी दिली होती हे औषधं घेण्यापूर्वी त्यांना काय त्रास होता आणि औषधं घेतल्यानंतर त्यांचा त्रास कुठला कमी झाला याबद्दल त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया नमस्कार आ, मी बीना करीम पद्माहून पद्मा बोलते आ, मला चार पाच वर्ष कंबर दुखीचा खूप त्रास होत होता एवढा त्रास होत होता की मी एक काम केलं की मी झोपायचे आणि बेल्ट लावल्याशिवाय मी कोणतंही काम करू शकत नव्हते आणि मला रात्री झोपेचा त्रास होता शुगर मग मला पायांची जळजळ होत होती पण पटेल सरांनी मला अमृत ज्यूस बद्दल सांगितलं आणि माझी ही तिसरी बॉटल आहे अमृत ज्यूस आणि मी आर्थोजी घेते त्या दोन्ही औषधांचा रिझल्ट इतका चांगला आहे की मी आता एकवीस दिवस झाले विदाऊट बेलचं मी संपूर्ण काम करते आणि कोणतंही काम करताना मला थकवा जाणवत नाही उत्साहानं सगळं काम करते झोप चांगली लागते आणि पायांची शुगरमय होणारी जळजळ पूर्णपणे थांबलेली आहे त्यामुळे मला लोकांना हे सांगावं असं वाटतं की प्रत्येकाने हे अमृत ज्यूस आवर्जून घ्यावे याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाही आहेत उलट तुमचे बाकीचे विकार त्याच्यातून चा चांगले होतात तसेच माझी ही मुलगी आहे तिला उन्हातून आले की जे डोळे लाल व्हायचे डोळ्यातून पाणी यायचं डोळ्याला खाज उठायची तर अमृत ज्यूसचे एक दोन दिवस एक एक आम्ही हिच्या डोळ्यात घातले तर तिचे डोळे पूर्णपणे लाल होतात ते पूर्णपणे क्लिअर झाले डोळ्याची जळजबंद झाली खास आली त्यामुळे लहानांपासून मोठ्यापर्यंत एकदम पर्यंत हे औषध आहे हे ज्यूस एक प्रकारचे एक मिरॅकल आहे त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून हे घ्यावेच घ्यावे हा माझा लोकांना संदेश आहे नमस्कार नमस्ते